नमस्कार मित्रांनो, Marathi Bol यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी ओळख क्रमांक ॲग्रीस्टॅक हे जे काय कार्ड आहे, या कार्डमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांकडून बऱ्याचशा चुका झालेल्या होत्या. मग या चुका दुरुस्त करण्यासाठी वारंवार शेतकऱ्यांकडून विचारणा केली जात होती की ही चूक दुरुस्त कशी करायची, किंवा एकच गट जोडला दुसरा गट कसा जोडायचा, मोबाईल क्रमांक बदलायचा आहे, किंवा कोणाचं क्षेत्र एका जणाचं क्षेत्र दुसऱ्या शेतकऱ्याला लागलं, अशा काही चुका आहेत. अशा विविध चुका त्या ठिकाणी झालेल्या आहेत बऱ्याच शेतकऱ्याकडून, नजर चुकीने झालेल्या असतील, कशा झाल्या असतील. यामुळं काय होतं, आता तुम्ही ज्यावेळेस ॲग्रीस्टॅकचं जे कार्ड आहे, जे शेतकरी ओळख क्रमांक आहे, हे प्रत्येकाला आता कंपल्सरी झालेलं आहे. प्रत्येक योजनेमध्ये तुम्हाला सहभाग नोंदवताना महाडेबिटच्या माध्यमातून असेल किंवा तुम्हाला आता पीक विम्यासाठी देखील ते असेल, तर तुम्हाला शेतकरी ओळख क्रमांक हा असणं बंधनकारक केलेलं आहे. प्रत्येक गोष्टीत शेतकरी ओळख क्रमांक बंधनकारक केले. मग यामध्ये तुमचे काही गट राहिले असतील किंवा काही चुकीची माहिती असेल तर ती दुरुस्त करण्यासाठी आता स्वतः शेतकरी तरी या ठिकाणी तो बदल करू शकत नाही, म्हणजे स्वतः तुम्ही देखील त्या ठिकाणी बदल करू शकत नाही, कारण तुमच्या लॉगिनला तो पर्याय उपलब्धच नाही. आपण मागच्या व्हिडिओमध्ये देखील माहिती घेतली होती, कारण त्यावेळेस देखील तो पर्याय उपलब्ध झाला होता, परंतु त्यामध्ये नंतर काही तांत्रिक अडचणी आल्यामुळे तो पर्याय परत हटवण्यात आला, त्यावर परत काहीतरी काम करण्यात आलं आणि हे काम केल्यानंतर या ठिकाणी परत आता तलाठी यांच्या लॉगिनमध्ये हा पर्याय उपलब्ध करून देण्यात आला आहे. परंतु या पर्यायाच्या माध्यमातून फक्त दोनच गोष्टी बदलता येतात या ठिकाणी लक्षात घ्या. तुमचा मोबाईल क्रमांक एक बदलता येतो आणि दुसरं म्हणजे तुमचा जर का एखादा गट त्या ठिकाणी जोडायचा राहिलेला असेल, जर एखादा तुमचा गट किंवा एका गावातील क्षेत्र लागला दुसऱ्या गावातील लागलं नाही, किंवा एक गट लागला एक गट राहिला, अशा ज्या काही अडचणी आहेत त्याच फक्त त्या ठिकाणी दुरुस्त होतात किंवा त्या ठिकाणी जोडता येतात. बाकीची जी गोष्ट आहे ती सध्या कोणत्याही या ठिकाणी अपडेटसाठी पर्याय त्या ठिकाणी उपलब्ध नाही. त्यामुळे तुम्हाला जर या दोन चुका जर तुमच्या असतील तुमच्या farmer ID कार्डमध्ये, तर तुम्ही तलाठी यांच्याशी संपर्क साधून तुमचं ते बदलून घेऊ शकता किंवा तुमचं जे गट राहिलेला आहे तो गट त्या ठिकाणी जोडून देखील घेऊ शकता. मोबाईल क्रमांक आणि गट क्रमांक हे दोनच गोष्टी त्या ठिकाणी तुम्हाला अपडेट करता येतात किंवा बदलता येतात. जर एखादा गट राहिलेला असेल तर तो गट जोडता येतो तुम्हाला त्या ठिकाणी. एवढंच अपडेट त्या ठिकाणी सध्या उपलब्ध आहे. याच्या व्यतिरिक्त जर तुमच्या काही चुका असतील, समज बाकीच्या काही जणांचा पत्ता चुकला आहे, काही जणांचं विषय असा की जात चुकलेली म्हणजे कास्ट चुकलेली आहे, जे पर्याय आहेत ते सध्या उपलब्ध नाहीत हे लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला सध्या फक्त गट क्रमांक आणि मोबाईल क्रमांक ह्या दोनच गोष्टी दुरुस्त किंवा बदलायच्या असतील तरच तो त्या ठिकाणी पर्याय उपलब्ध झालेला आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला जर ते बदलायचं असेल तर तुम्ही तुमच्या तलाठी यांच्याशी संपर्क साधा, ते तुम्हाला ते बदलून देतील. तुमच्या लॉगिनमधून ते कोणत्याही पद्धतीने बदलता येत नाही, हे लक्षात असू द्या. एक छोटंसं आणि महत्त्वपूर्ण अपडेट, कारण वारंवार शेतकऱ्यांकडून विचारणा केली जात होती की एक गट जोडला, एक गट राहिला, दोन गट जोडले, दोन राहिले, एका गावातील क्षेत्र जोडलं, दुसऱ्या गावातील राहिलं, हे जे काय तुमचे प्रश्न होते या सर्व प्रश्नासाठी आता पर्याय उपलब्ध झालेला आहे. तुमची जी चूक आहे किंवा जे तुमचं राहिलेलं क्षेत्र आहे ते तुम्ही आता तलाठी यांच्या लॉगिनमधून दुरुस्त करून घेऊ शकता किंवा त्या ठिकाणी जोडू शकता. हे एक छोटंसं आणि महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला देणं आवश्यक होतं, म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला ही माहिती दिलेली आहे. माहिती जर आवडली असेल, महत्त्वाची वाटली असेल, कामाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असंच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला चॅनलच्या माध्यमातून भेटत राहतं. तर चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंटसोबत.